तर मित्रांनो आता आपण निघतो इंदोरला. गरम फ्रेशवर जेवण वगैरे केल्यावर मित्रांनो. तर वाजले चौपाच म्हणजे ते किती वाजले शिवा? साडेसात वाजले. आपली नऊ वाजता बस आहे येवल्यावरनं. तर आता बॅग बिग झाली रेडी आता इकडं. शिवा पण मागावं लागणार तो, त्याला नाईट लावून देऊ आणि निघू आपण इंदोरला स्टेशन मित्रांनो बरं का. तर आजचा प्रवास कसा होता रात्रीचा तो दाखवतो तुम्हाला मी, आणि उद्याचा आपण उद्या दिवसभर आपण काय करतो इंदोरमध्ये ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला निघूया आपण इंदोरला. चला तर आता घरून निघालो आपण मोटरसायकलवरती येवल्यापर्यंत. मामाचा मुलगा जो आकाश आहे त्याला सोडायला जायचं आपल्याला इंदोरला शाळेवरती. तर त्याची शाळा इंदोरला आहे, तर यावेळेस त्याला सोडायला आपण चाललो इंदोरला. खऱ्या अर्थानं तुम्ही यापुढे आपले जे इंदोरचे ब्लॉग बघितले असतील तर आपण त्याला याच्या आधी आपण मामाची गाडी होती, गाडी घेऊन जायचं सोडायला आपण त्याला बरं का. पण आता यावेळेस गाडी काय नाही मामाची, त्याच्यामुळे आपण बसनं सोडायला चालू त्याला. तर मागचे तुम्ही ब्लॉग आमच्या अजून बघितले नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माग आपले जुने जे ब्लॉग इंदोर ट्रिपचे ते टाकले टाकून देतो खाली लिंक, तुम्ही खाली जाऊन बघू शकतो ते. आणि खूप भारी ब्लॉग आहे बरं का. म्हणजे मला जे रोड ट्रिप असते रोड ट्रिप खूप आवडते आणि ज्या रोड ट्रिप आमच्या इंदोरच्या झाल्या आमच्या ते एक नंबर झालेला, खूप आवडते झालेलं आहे. तर ते ब्लॉग पण तुम्ही कंटिन्यू नक्कीच बघा मित्रांनो. ठीक आहे, चला एवढं जाऊ. आपले सव्वा नऊ वाजता एवढ्यातून बस आहे, आता साडेसात पावणे आठ झाले आता. तर जवळपास एक तास तर लागेल आपल्या एवढं जाता. तर गाडी मावशीच्या घरी लावू आणि तिथून मग आपण बसने इंदोरकडे निघूया. मित्रांनो आपल्या येवल्याच्या गेटवरती आलो आपण आता, पण नेमकं गेट बंद आहे, तर पाच दहा मिनटं थांबू, गेट उघडं मग जाऊ आपण मावशीच्या घरी, तिथनं मग बसनं जाऊ आपण पुढे इंदोरला. आली गाडी आता, उघडेल गेट दोन मिनिटात. स्टेशन जवळ असल्यामुळे गाडी खूप स्लो आहे बरं का. ठीक आहे, काही अडचण नाही, आपल्याकडे खूप वेळ आहे अजून. आत्ता आपण येवल्याच्या गेटवरती जवळपास एक दीड तास, सव्वा दीड तास आपल्याकडे टाईम आहे आपल्याकडे. तर आपण दोन पाच मिनिटात पोहोचून जाऊ मावशीच्या घरी. आणि आता गाडी थांबते, काहीतरी झालं आहे प्रॉब्लेम, गाडी थांबते. गाडी स्टेशन तर आहे जवळ, गाडी पण थांबते. कोणती माझी चैन वगैरे ओढले काय काय माहिती, गाडी आणखी स्लो झाली पहिल्यापेक्षा बरं. ठीक आहे, चला गाडी गेली की जाऊ आपण आता येवल्याला. चला मावशीच्या घरी आलो होतो आपण, इथं थांबलो आता. नऊ सव्वा साडेनऊ झाले, नऊचा टायमिंग होता, जवळपास साडेनऊ पावणे दहा आले आता. तर बस स्टँडवरती जाऊ. गाडी कोपरगावच्या पुढे निघाली आता, तर दहा पंधरा मिनिटात म्हणजे आता येसगावमध्ये होती गाडी, दहा एक मिनिटात गाडी येऊन दिला तिथं बेवाला बस स्टँडला. जाऊया आपण तिथं इंदोरकडे. मग ठीक आहे, चला आपल्याला दिनेश सोडायला तर आपली गाडी घेऊन आलं तर आमच्या मामांचा मुलगा आकाश, त्याला सोडायला जायचं आता इंदोरला. तर बस येईल दोन पाच मिनिटामध्ये, बस आली का निघू आपण इंदोरच्या दिशेने. मित्रांनो बसलो गाडीमध्ये आपण, निघाली बस आपली आता इंदोरच्या दिशेने. बरं जाऊ हळूहळू आपण. गाडी कुठं थांबते रात्री तर दाखवतो तुम्हाला मी. तर अंधार गाडीमध्ये, ठीक आहे, थोडं स्टॉपवर थांबले तर भेटू आपण स्टॉपवर बरं. मित्रांनो सोनगीरच्या पाठीमागे थोडंसं पाच किलोमीटर पाठीमागे एक विशाल हॉटेल आहे. तर त्या हॉटेलवरती आपण थांबलो, इथे गाडी थांबली जेवायला. थोडंसं ड्रायव्हर लोक जेवण करतात, त्यांना जेवण वगैरे थांबू आपण इथं. आता आत्ता वाजले माझ्या मते जवळपास रात्रीचे दीड वाजले जर मित्रांनो. तर दीड वाजता गाडी थांबली इथं विशाल हॉटेलवरती. सोनगीर म्हणजे शिरपूरच्या पाठीमागे जवळपास पन्नास किलोमीटर पाठीमागे बस थांबली आपल्या इथं. जेवण वगैरे करतील ड्रायव्हर लोक आणि मग आपण पुढे जाऊ. आपल्याला सकाळी अकरा वाजेपर्यंत शाळेत पोहोचायचं आहे, त्या अनुषंगाने आपण दमदमशी गेली तर काही अडचण नाही. एवढं लवकर पोहोचून काय उपयोग नाही आपल्या इथं. तर एवढं गाडी लेट जाईल तेवढं आपल्यासाठी पोहोचणं आणि जाणं फायदेशीर राहील. तर थांबून घेऊ आपण, जेवढं हळूहळू गाडी जाईल तेवढं आपल्यासाठी चांगलंच आहे. ठीक आहे, वेळ बघू किती वेळ लागतो इथं, निघालो सांगतो तुम्हाला. चला तर आपल्या ड्रायव्हर बसल्या गाडी निघती गाडी आपल्याला. निघू इथून पुढे आपण इंदोरकडे.
चला, इथनं कॅब केली आपण, कॅब म्हणजे ऑटो केली आता. ऑटोने आता आपण रणजित हनुमानला जाऊ आणि हनुमान मंदिर आहे तिथं, तर मंदिरामध्ये थांबू आपण नऊ दहा वाजेपर्यंत. थंडी खूप आहे सकाळी सकाळी बघ इकडं, तुफान थंडी. आता रिक्षावाल्यानं सोडून दिलं मंदिराजवळ आपल्याला. तर आकाशची शाळा आहे, तर हॉस्टेलवरती त्यांचं बॅग ठेवून देऊ आणि बाकी दहा वाजता त्यांचा स्टाफ येईल, शिक्षक वगैरे येतील, तर त्यांना भेटून घेऊ आपण दहा वाजता. तोपर्यंत आपल्या बाहेर थांबायला अंधार आहे खूप, दहा वाजेशिवाय कोण येत नाही. तर तोपर्यंत आपण तिथं सामान वगैरे ठेवून बॅग हॉस्टेलवरती. नंतर शिक्षकांना भेटायचं आपल्याला, त्यांच्यासाठी भेटायला थांबू आपण दहा वाजेपर्यंत.